नमस्कार, मी शोभना, Gruhini's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण गोष्टीच्या पुस्तकात वाचलेले किंवा ऐकलेले तहान लाडू भूक लाडू बघणार आहोत. म्हणजे मी एक प्रकार दाखवलेला आहे, हा आता आपला दुसरा प्रकार मी दाखवणार आहे. पूर्वी कशा पूर्वीच्या बायका किंवा गृहिणी कोंडाचा कोंड्याचा मांडा करण्यात पटाईत होत्या. म्हणजे त्यात आपली आई असेल, मावशी असेल, काकी असेल, मामी असेल, कोणतीही स्त्री असेल, तर त्या ज्या वस म्हणजे पदार्थ राहायचा तो टाकून न देता त्याच्यापासून त्या नवीन पौष्टिक किंवा रुचकर आणि छान असे पदार्थ बनवायचे त्या. तर तसाच मी तुम्हाला आता एक पदार्थ बनवून दाखवणार आहे, म्हणजे तहान लाडू भूक लाडू मधला दुसरा प्रकार. त्या पहिल्यांदा मी चपातीपासून लाडू बनवलेले, आता मी भाकरीपासून बनवणार आहोत. तसं बघायला गेलं तर पूर्वी क्वचित कुणाच्या तरी घरामध्ये चपात्या होत असत, जास्त करून त्या काळी भाकऱ्याच बनवल्या जात असत. म्हणजे त्या कोणत्याही भाकऱ्या असू दे, मग त्या राहिल्या की त्याच्यापासून काय करायचं मुलांना खाण्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी, तर त्या अशा तहान लाडू आणि भूक लाडू बनवून घ्याय बनवायच्या आणि प्रवासात घेऊन जायच्या किंवा घरी मुलांना फावल्या वेळेत खायला द्यायच्या. ते मी एकूण तीन भाकऱ्या घेतलेल्या आहेत. आता तुकडे करून घेणार आहे. तुमच्याकडे जर शिळ्या भाकऱ्या राहिल्या असतील तर त्यापासून बनवू शकता किंवा ताज्या भाकऱ्या करून सुद्धा तुम्ही बनवू शकता. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता हे झाकण लावून मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत छानपैकी. आपण छान बारीक करून घेतलेलं आहे. भाकऱ्या मिक्सरला फिरवल्या होत्या, त्याचे तीन बॉल झालेले आहेत. आणि मी पाऊण कप हा हे घेतलेला आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलीही एक वाटी वापरा आणि त्याच वाटीचं प्रमाण घेऊ शकता. इथे समजा तुमचे चार वाटी भाकरीचा चुरा झाला तर तुम्ही एक वाटी गूळ घेऊ शकता, पण माझं तीन वाटी झालेलं आहे म्हणून मी पाऊण कप गूळ घेतलेला आहे. पण एकच कोणती वाटीचं तुम्ही प्रमाण घ्या. कधी कधी गूळ काही काही जास्त गोड असतात, कधी कमी गोड असतात, त्यानुसार तुम्ही मिश्रण चाकून कमी जास्त गूळ करू शकता. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी भाकरीचा चुरा बाहेर घे काढला होता, म्हणजे प्रमाण दाखवण्यासाठी. तर आता आपण ह्याच्यामध्ये परत घेणार आहोत.
तीन वाटी भाकरीचा चुरा आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. मी पाव चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा बघा एवढा चमचा आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे. हे आता परत आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मी हा एकदम छोटा चमचा वापरला होता तुपासाठी. पहिल्यांदा जास्त तूप घालू नका, लागेल तसं घाला. बरोबर हा एक चमचा पूर्ण बरोबर लागलेला आहे. आता आपण लाडू बनवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी गॅस पण चालू केला नव्हता किंवा गूळसुद्धा गॅसवर वितळवून घेतलेला नाही आहे. तर आपलं एकदम पटकन दहा मिनिटात हे लाडू होतात, काही टाईम लागत नाही. आणि ना ओ म्हणजे ताज्या भाकरी किंवा चपात्या असतील तर त्याला चिकटपणा जास्त असतो, तर त्या अंदाजाने तुम्ही तूप वगैरे घाला. आणि जर शिळ्या असतील तर मग तूप वगैरे जास्त लागू शकतं. हे बघा किती छान झालेलं आहे. फक्त आपण मिक्सरवर केलेला, पण गॅस पण चालू केला नाही, काय पाक पण बनवलेला नाही आहे. अगदी लहान मुलंसुद्धा करू शकतात, इतक्या पटकन हे लाडू झालेले आहेत. बघा आता आपण सगळे बनवून घेऊया. माझ्या भाकऱ्या भरपूर मोठ्या होत्या आणि थोड्या जाडही होत्या. तुमचं जर एकदम पातळ असतील, छोट्या असतील तर गूळ तूप कमीच लागेल. तर तुम्ही पहिला थोडं थोडं टाकून बघा आणि मिश्रण चाकून बघा. जर परफेक्ट असेल तर तुम्ही करू शकता किंवा कमी जास्त पडलं असेल तर तुम्ही म्हणजे कमी पडलं असेल तर वाढवू शकता. हे बघा जास्त हे करायला पण लागत नाहीत, वळायला लगेच होतात. बघा किती मऊसूत आहे. त्या काळी काजू बदाम एवढे कोण वापरत नव्हते, मीही काजू बदाम वापरलेले नाही आहे, तरीही लाडू हे पौष्टिकच झालेले आहेत. आता मी तर मोठ्या आकाराचे बनवलेले आहेत, तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही आकारात बनवू शकता आणि हे करून बघा छान होतात. एकदम मस्त. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.